आषाढाला सुरुवात झाली आहे, आता कोंबडी वड्यांचा बेत तर झालाच पाहिजे. त्यानिमित्ताने आज आपण कोंबडी वडे पाहणार आहोत. अगदी कोकणातलेच खूप खमंग असे स्वादिष्ट चवीचे. इथे आपण अर्धा किलो तांदूळ धुवून घेतलेले आहेत. मी इथे राशनचेच तांदूळ घेतलेत, धुवून छान सुकवून घेतले 2-3 तासभर. गहू घेतलेले आहेत 100 ग्रॅम, ज्वारी घेतलेली आहे 100 ग्रॅम, चणा डाळ घेतलेली आहे 100 ग्रॅम, उडीद डाळ 100 ग्रॅम, पोहे 50 ग्रॅम, धने 25 ग्रॅम, जिरं 10 ग्रॅम, बडीसोप 10 ग्रॅम, मेथी दाणे घेतलेत आपण 5 ग्रॅम, म्हणजे आपल्या नाश्त्याचा एक चम्मच असतो तो घेतला तरीही चालेल. 10-12 लवंग आणि 10-12 काळी मिरी घेतलेली आहे. पावसाळ्याला सुरुवात झाली की आपल्याला मस्त मस्त असे वडे खावेसे वाटतात, तर त्यानिमित्तानेच आपण कोंबडी वड्याचं बेत केलाय. त्याची भाजणी कशी करायची त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. इथे आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत, ते मी स्वच्छ धुवून आणि 2-3 तासासाठी सुकवले होते छान, आणि मग ते आता भाजून घ्यायचे. आणि बाकीचे जे जे आपण धान्य घेतलेले आहे, डाळी आणि गहू, बाजरी, ते असे कोरड्या कपड्याने फक्त पुसून घ्यायचे, ते धुवायची गरज नाही. तर आता आपण हे तांदूळ सर्वप्रथम भाजून घ्यायचे. मी जाडबुडाची कढई घेतली इथे, तुम्ही पण जाडबुडाचीच कढई घ्या, पातळ घेऊ नका. पातळ कढईमध्ये काय होईल की तांदूळ लवकर लाल पडतील आणि खमंग भाजले जाणार नाहीत. इथे आपल्याला जस्ट भाजून घ्यायचे आहेत, त्याचा जो ओलावा आहे तो निघून जाईपर्यंत, अगदी लाल वगैरे करायचे नाहीये, कारण ही भाजणी आपण वडे बनवण्यासाठी करणार आहोत आणि थोडा तरी चिकटपणा उरला पाहिजे पिठामध्ये, म्हणून हे धान्य आपल्याला जास्त भाजून नाही घ्यायचंय. जस्ट आपल्या हाताला चटका बसेपर्यंतच हे धान्य आपल्याला भाजून घ्यायचंय आणि लगेच काढून घ्यायचं. तांदूळ छान असे भाजून घेतले, पण सोनेरी रंगावर नाही आणून द्यायचे आपल्याला तांदूळ. जस्ट हाताला चटका लागेपर्यंत तांदूळ भाजून घ्यायचे. आता आपण चणा डाळ भाजून घेतो. अशाच प्रकारे मी सगळे जिन्नस भाजून घेते. जस्ट गरम करायचे आपल्याला, हाताला चटका बसेपर्यंत, जास्त लाल नाही होऊन द्यायचे. चणा डाळ काढून घेते आणि लगेचच मी उडीद डाळ टाकून घेते. एक एक पदार्थ आपला, एक एक जिन्नस आपला भाजून झालं की असं कॉटनच्या कपड्यावर टाकून द्यायचंय. तांदूळ भाजून झाले आणि मी इथे कॉटनच्या कपड्यावर असे पसरवून ठेवले, कारण परातीत वगैरे टाकाल तर काय होईल, वाफ तयार होईल आणि ओलसरपणा येईल पुन्हा तांदळाला. सगळे धान्य भाजून झाले की आपण असेच इथे टाकून देणार आहोत कॉटनच्या कपड्यावर. इथे आपले सगळे धान्य छान असे भाजून घेतलेले आहेत, पोहे सुद्धा भाजून घेतले. आता मी कढईत सगळे जे खडे मसाले घेतले होते ते घालून घेतले. छान असे मिनिटभर परतून घ्यायचे आणि लगेचच काढून घ्यायचे.
सगळे खडे मसाले मिनिटभर परतून झाल्यानंतर परातीत काढून घ्यायचे, कॉटनच्या कपड्यावर ठेवून द्यायचे सगळे, म्हणजे वाफ सुटणार नाही. आता काय करायचंय, हे सगळे जिन्नस आपल्याला फॅन खाली थंड करून घ्यायचे आणि नंतर घरघंटीतून दळून आणायचंय. तुमच्याकडे जाता असेल तर तुम्ही जातेवर सुद्धा दळून घेऊ शकता, पण सध्या जाते तरी कोणाकडे राहिलेच नाहीयेत, तर घरघंटीतूनच दळून आणले जातात आजकाल, किंवा चक्कीतून घरघंटीतून दळून आणणार असाल तर रवाळ असं दळायला सांगा. अगदी आपलं गव्हाचं पीठ किंवा तांदळांचं भाकरीचं पीठ असतं तसं दळायला सांगू नका, जरा रवाळ असं टेक्स्चर ठेवायला सांगा, म्हणजे वडे खूप छान फुलतात आणि चवीला खमंग लागतात. इथे आपण कोंबडी वडीसाठीची भाजणी दळून आणलेली आहे आणि छान अशी रवाळ दळून आणली, अगदी मऊ किंवा बारीक अशी नाही करून आणली. आता काय करायचंय, इथे आपण 2 वाटी एवढं पीठ घ्यायचंय, म्हणजेच ही कोंबडी वड्याची भाजणी. मला ज्या प्रमाणात म्हणजे किती माणसांसाठी तुम्ही बनवताय त्यावर डिपेंड आहे. 2 वाटी घ्या, 3 वाटी घ्या. मी इथे 2 वाटीभर घेते. मीठ घेऊया चवीनुसार. मीठ एकदा आपण मिक्स करून घेऊया. हळद टाकल्याने काय होतं, वड्यांना खूप छान अशी चव येते, सुगंध येतो, कलरही खूप छान येतो हळदीमुळे. असं रवाळ पीठ दळून आणलं ना की वडे खायला खूप छान असे खुसखुशीत होतात. इथे आपण पाणी गरम करून घेतलंय. हे पाणी अगदी कोमट नाही करायचे किंवा अगदी कडकडीत आपल्याला गरम नाही करायचंय, मीडियम असं करून घ्यायचंय. अगदी कडक गरम केलं ना काय होतं, वडे तेलकट होतात, जास्त ऑइली होतात म्हणून. आणि अगदी कोमटही नाही ठेवायचंय. हळूहळू करून आपण हे पीठ असं मळून घेऊया. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही रात्री सुद्धा मळून घेऊ शकता हे पीठ. वेळ नसेल तर सकाळी मळून घ्या, 1 तासासाठी ठेवून द्या. पण आता इथे आपण आता हे पीठ 4-5 तासासाठी असंच मुरत ठेवणार आहोत आणि नंतर आपल्याला अजून एक प्रोसेस करायची आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगतेच. पीठ मळण्यासाठी इथे आपल्याला हे जे पिठासाठी आपण वाटी यूज केली होती तीच वाटी 2 वाटी एवढं आपल्याला पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. आता काय करायचंय, हे पीठ असं झाकून ठेवून द्यायचंय. आपण भाकरींना किंवा चपातीला जसं कणिक मळतो ना, सेम तसंच मळून घ्यायचंय. अगदी कडक नाही किंवा अगदी सैल नाही, मीडियम असं.
आता हे पीठ आपण 5-6 तासासाठी झाकून ठेवूयात. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही 1 तासभर जरी असं मुरत ठेवलं ना तरीही चालेल. 5-6 तास झालेले आहेत आणि इथे छान असं पीठ आपलं फुगून आलंय. आता काय करायचंय, एकदा पुन्हा हात लावून घ्यायचंय पिठावर, म्हणजे थोडं मळून घ्यायचंय सॉफ्टली. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे आपण एक कांदा घेतलेला आहे, मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय, तो किसून घ्यायचा आणि तो कांदा आपल्याला याच्यात मिक्स करायचा आणि पुन्हा एकदा पीठ आपण मळून घ्यायचंय कांदा मिक्स करून. कांदा घातल्याने काय होईल की वड्यांना छान अशी टेस्ट येईल, मस्त खमंग लागतील वडे खायला आणि सॉफ्ट होतील. तर इथे आपण एक कांदा किसून घेतोय. कांदा आपला किसून झाला. आता ह्या पिठामध्ये आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा छान मळून घ्यायचंय. कांद्याची पेस्ट त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. कांद्याची पेस्ट पिठामध्ये मिक्स केली की पीठ अजून सैल होण्यास मदत होते. बघू शकता पीठ कसं छान असं सैल झालंय. आता पीठ आपलं इथे आता छान मळून झालं. आता काय करायचंय, पिठामध्ये ना असं एक खड्डा तयार करून घ्यायचाय. आपल्याला या पिठाला स्मोक द्यायचाय. इथे मी निखारे घेतलेले आहेत. थोडं तेल घालून घ्यायचंय त्याच्यावर, म्हणजे ते स्मोक तयार होईल छान. आणि 15 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर छान असं सगळ्या पिठाला स्मोक येईल. त्यानंतर आपण हे जे वडे तळायला घेऊया. 10-15 मिनिटांनी आपण छान असं स्मोक दिलेला आहे. खोलायचं आहे झाकण आणि कोळसा काढून घ्यायचा आहे बाहेर. आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचंय पीठ आणि लगेच हे पीठ आता वडे तळण्यासाठी तयार आहे. आतमध्ये जे काही कोळशाची काळी घाण असेल ते काढून घ्यायची आहे. स्मोक दिल्याने काय होतं, वड्यांना खूप छान अशी टेस्ट येते. पीठ आपण मळून घेऊयात एकदा. अगदी सॉफ्ट असं पीठ झालंय आणि यात मेथीदाणे टाकले होते ना आपण दळणामध्ये, त्याचा खूप सुंदर असा सुगंध येतोय. कुठे कुठे असे कोळशाचे दाणे असतील ते काढून घ्यायचे. छान मळून घ्यायचे एकदा. गरजेनुसार पाण्याचा हात लावून घ्या मळताना. पण माझं पीठ एवढं सॉफ्ट झालंय, आपण कांदा सुद्धा टाकला ना, कांद्याचं पण पाणी झालंय. अगदी पाणी टाकायची गरज नाही मळताना. छान इथे पीठ आपलं तयार झालंय. बाजूला ठेवून देऊयात.
पानाला थोडं तेलाचा हात लावून घ्यायचंय, जेणेकरून वड्याचं पीठ खाली चिटकणार नाही. छोटी गोळी करून घ्यायची. तुम्हाला ज्या आकाराचे वडे बनवायचे असतील त्या आकाराची छान अशी गोळी करून घ्यायची. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं किंवा पाणी लावून घ्यायचं. थोडं पाणी लावून घ्यायचं हाताला आणि असे वडे थापायचे. तुमच्याकडे केळीचं पान नसेल काहीच हरकत नाही, प्लास्टिक पेपर घ्या किंवा आपल्या दुधाच्या पिशव्या असतात ना त्या घेतल्या तरी चालतील. अशा या साईज मध्ये बघू शकता, या साईज मध्ये असे आपल्याला वडे तयार करायचे आहेत. केळीच्या पानांचंच किती छान डिझाईन पडली याला. आणि तेल तापलेलं आहे, तेलात अलगद सोडून द्यायचा हा वडा. तेल असं वरती टाकत राहायचंय, म्हणजे वडे फुलण्यासाठी मदत होते. गॅसचा फ्लेम अगदी बारीक नाही ठेवायचा किंवा अगदी फास्ट नाही ठेवायचा आहे, जरा मीडियमच ठेवायचा आहे. वडा छान आपला इथे फुललाय, बघू शकता, सुंदर. आता पलटी करून घेऊया. मस्तच पहिलाच वडा टाकल्या कढईत आणि तळताना तिथं छान सुगंध येतोय ना, सुंदर. खायला तर खूपच छान लागणार आहे. आषाढाला सुरुवात झाली की आपण असेच वडे, कोंबडी वडे म्हणा किंवा मटण वडे किंवा आमच्याकडे ठाण्या साईडला लग्नात हळदीला वगैरे बनवले जातात आगरी कोळी संस्कृतीमध्ये, ते वडे सगळेच बनवतात. हे आपला वडा तयार झालाय, काढून घेऊयात बाहेर. अशा प्रकारे आपण सगळेच वडे तळून घेऊया. वडा बाहेर काढल्याबरोबर बघू शकता अजिबात तेल नाहीये, दिसतंय. नाहीतर काय काय वडे किती ऑइली होऊन निघतात ना, अगदी कोरडा असा वडा आपला बाहेर निघालेला आहे. वड्याचं पीठ मळताना आपण कोणत्या प्रकारचं गरम पाणी करून घ्यायचंय, कोणत्या टेम्परेचरचं, ते मी तुम्हाला सांगितलंय. तसं घेतलं की वडे तुमचे असे छान कोरडे निघतील, तेलाने भरलेले निघणार नाहीत. पुन्हा दुसरा वडा मी तुम्हाला बनवून दाखवते. तुम्हाला हवं तर तुम्ही असं मध्ये गोल करून घ्या.
अलगद तेलात सोडून घ्यायचंय. इथे आपले टम्म फुगलेले असे कोंबडी वडे तयार झालेले आहेत. बघू शकता, सुंदर मस्त कुरकुरीत झाले. आता लगेचच आपण प्लेटिंग करून घेऊया. इथे आपलं चिकन आणि कोंबडी वडे तयार झालेले आहेत. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. वडे भाजणीपासून ते वडे तळण्यापर्यंत, पीठ मळण्यापर्यंत सगळ्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.